अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा.
साहेबांचा बोले ताई तुम आगे बढ़ो बोले ताई तुम आगे बढ़ो
नंतर पक्षानं तुम्हाला उमेदवारी दिली तर काय म्हणाल या संदर्भामध्ये?
मी म्हणजे काल जे आपले वे- जिल्हा प्रमुख ज- जंजाळ भाऊ यांनी सुद्धा कार्यकर्त्यासाठी म्हणजे काल तुम्ही बघितलं त्यांनी कार कार्यकर्त्यासाठी म्हणजे न्याय भेटला पाहिजे कार्यकर्त्याला, तर त्यांनी पालकमंत्र्याच्या बंगल्याबाहेर म्हणजे केवढं आंदोलन केलं. आणि मी महानगर प्रमुख म्हणून मी ज- आपले मध्याचे कार्यालय तिथं मी पूर्ण महिला आघाडी घेऊन सनी काल तुमच्या समोर सगळं आंदोलन केलं. आणि आम्ही जे महिलांसाठी का- म्हणजे महिला पदाधिकारीसाठी काल जी मागणी मागितली का आम्हाला न्याय पाहिजे, तर खरंच मी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब भु- खासदार भुमरे साहेब व आपले मध्यचे आमदार जयस्वाल साहेब यांचे खरंच मी म्हणजे मनापासून कोटी कोटी आभार मानते की यांनी खरंच कार्यकर्त्याला न्याय दिला आणि सर्व महिला आघाडीला न्याय दिला आणि सर्वांना खरंच न्याय दिला. मी त्यांचं म्हणजे शब्द नाही आहे का खरंच म्हणजे शिव- मी आम्ही जे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांना तिकडे प्रवेश केला होता का बाबा खरंच शिंदे साहेबांचं नेतृत्व खरंच एक म्हणजे महान नेतृत्व आहे का त्यांचं म्हणजे तळमळ राहते प्रत्येक भाषणामध्ये का कार्यकर्त्याला न्याय मिळालाच पाहिजे, कार्यकर्ताचा आपला खरा पक्षाचा पा म्हणजे पाठीचा कणा आहे. आता याच्यावर खरंच म्हणजे तीळ मात्र शंका नाही, कारण की त्यांनी खरंच आम्हाला महिला आघाडीला न्याय दिला. खूप मी म्हणजे सगळ्या महिला आघाडीच्या वतीनं सगळं त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते.
आम्ही सगळ्या महिला आघाडी सुद्धा सगळ्यांचे आभारी
तुम्हाला बी फॉर्म मिळाला का?
शिंदे साहेबांचे आभार मानतो महिला आघाडीला त्यांनी न्याय दिला आणि महिलांना विशेष म्हणजे न्याय दिला, त्यांच्या कार्याची दखल घेतली आणि आमच्या घुलेताईच्या तीस वर्षाच्या कार्यकाळाची त्यांनी दखल घेतली.
हो मला बी बी फॉर्म मिळाला.
त्यांचे कोटी कोटी धन्यवाद शिंदे साहेब, तुम्हाला पण धन्यवाद.
ओके निवडून
आज तुम्ही फॉर्म भरलेला आहे तर त्या आता कसं वाटतंय तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर?
म्हणजे मला जो म्हणजे आम्ही संघर्ष केला तीस वर्ष पक्षासाठी का त्याचा आज आम्हाला पक्षाने आमची दखल घेऊन आम्हाला न्याय दिला आणि त्याचं फळ आमच्या पूर्ण महिला आघाडीच्या पदरात टाकलं त्यांनी आज.
निवडून आल्यानंतर तुम्ही महिलांसाठी कोणता उपक्रम राबवणार?
मी खरंच म्हणजे महिलासाठीच माझी तळमळ आहे. कालचं जे म्हणजे माझं म्हणजे मला जे भावना आवरणी झाल्या तर तेच कारण की महिलासाठी कुठतरी एक सक्षम नेतृत्व पाहिजे, कारण की महिलासाठी मी एक महानगर प्रमुख म्हणून ते पद माझ्याकडे आहे. पण मी कुठतरी आपण म्हणतो ना कुठतरी सत्ता पाहिजे, तर सत्ता आपल्या हातात असली तर आपण काहीतरी महिलांसाठी करू शकतो. तर जर मी खरंच यांच्या सगळ्याच्या आशीर्वादाने जर नगरसेवक झाले तर महिलांसाठी खरंच जेवढ्या शासकीय योजना आहे आमच्या शिंदे साहेबाच्या नेतृत्वाखाली जेवढं आहे तर तेवढं मी सगळं महिलांना पूर्ण म्हणजे न्याय देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करते.
किती मतांनी तुम्ही विजय होणार?
घुलेताईचा.
किती?